मीठ आणि साखरेच्या अतिसेवनाने त्वचा तेलकट हे तुम्हाला माहिती आहे का? त्वचा तेलकट झाल्यावरती बऱ्याच जणांना चिडचिड होते, कारण त्वचा तेलकट झाली की मग त्वचेसंबंधित विविध आजारांचा सामना करावा लागतो आणि मीठ आणि साखर जास्त प्रमाणामध्ये खाल्ले तर त्वचा तेलकट होते असे अभ्यासांती समोर आले. त्वचा तेलकट होण्यामागे काही खाद्यपदार्थ कारणीभूत असतात.
आहे.
त्याच्यामध्ये मांस, मीठ, रिफाईंड कार्बोहायड्रेट आणि साखर याचा समावेश आहे. जर या पदार्थांचं सेवन जास्त झालं तर त्वचा आपली तेलकट पडू शकते. रिफाईंड कार्बोहायड्रेटमध्ये साधारणतः ब्रेड किंवा पांढरा मैदा किंवा पांढरी साखर हे पदार्थ, काही खाद्यपदार्थ खाल्ल्याने त्वचेतील तेलाचे प्रमाण वाढते आणि रिफाईंड कार्बोहायड्रेट हा त्यातील प्रमुख घटक आहे.
येतात.
मिठाच्या अधिक सेवनाने शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ लागते आणि शरीर पेशी त्वचेतील पाणी शोषून घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे निर्जलीकरण होते आणि त्वचा आपली कोरडी आणि निस्तेज होऊन जाते. याशिवाय सुरकुत्या आणि रेषा पडतात.
साखर
तुमच्या त्वचेच्या वृद्धत्वाला गती देऊ शकते. जास्त प्रमाणात मांसाहार केल्यामुळे हार्मोन्समध्ये चढउतार होतो आणि त्यामुळे त्वचेवरती मुरुमांची समस्या वाढते. याशिवाय सोरायसिस किंवा एक्झिमासारखे आजारसुद्धा होण्याची शक्यता.
वाढते.
याचबरोबर प्रक्रिया केलेल्या मांसाहारामध्ये बऱ्याच प्रमाणात मिठाबरोबर ॲडिटिव्ज असतात आणि ते पचनसंस्थेवर परिणाम करतात आणि त्यामुळे कोलॅजन, जे त्वचेमध्ये जे कोलॅजन असते त्याची पातळी कमी होते आणि म्हणून त्वचा आपली कोरडी होऊन जाते. आणि यासाठी त्वचेला होणारे नुकसान टाळण्यासाठी मीठ आणि साखर याचं कमीत कमी सेवन करावं.